तर मंडळी, भेंडीसारखीच गिलक्याच्या भाजीला म्हणजेच घोसाळ्याच्या भाजीला पण सर्दी होते का? पाणी टाकल्यावर भेंडीला जशी सर्दी होते तसेच घोसाळ्याच्या भाजीला पण सर्दी होते, पण थोड्या प्रमाणात होते. घोसावळ्याला आमच्या इकडे गिलके पण म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे ताजे ताजे कोळे घोसाळे आपण कट करून घेणार आहोत. इथे मी चार पाच घोसाळे घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते या पद्धतीने कट करून घ्यायचे. छोट्या छोट्या अशा याच्या फोडी करून घ्यायच्या आणि फोडी झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं, पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे. घोसाळ्याची भाजी करण्याचे खूप प्रकार आहेत, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ही भाजी बनवली जाते. आमच्या भागामध्ये जशी बनवली जाते त्या पद्धतीची रेसिपी मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली, गरम करून घ्यायची, त्यामध्ये दोन पळी तेल टाकायचं. घोसावळ्याच्या भाजीला तेल खूप लागतं, त्यामुळे थोडंसं जास्तच तेल टाकायचं. दोन ते अडीच पळ्या इथं तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये सात ते आठ ठेचलेल्या लसणच्या पाकळ्या टाकायच्या, ठेचून घेतलेल्या, आणि त्या छान तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत या पद्धतीने, म्हणजे व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकायचा, अर्धा चमचा हळद टाकायची. तुम्हाला वाटले तर तुमच्या आवडीचे इथं जगभरातले दुनियाभरचे मसालेही तुम्ही टाकू शकता. तर मी फक्त इथं लाल तिखटच टाकलेलं आहे. लाल तिखट टाकल्यानंतर छान मस्त याची फोडणी तयार करून घ्यायची. ही मसाले परतून घ्यायचे यामध्ये. आणि मग हे निथळून ठेवले होते मी घोसाळ्याच्या फोडी केलेल्या, एका चाळणीमध्ये निथळायला ठेवलं होतं. सगळं पाणी निघून गेल्यावरच हे फोडणीमध्ये टाकायचं आणि छान मस्त तडतड वाजेपर्यंत छान याची फोडणी परतून घ्यायची. घोसाळे या फोडणीमध्ये परतून घ्यायचे. तर मी साधारण एक चार ते पाच मिनटं मस्त फू मीडियम गॅसवर हे घोसाळे परतून घेणार आहे. आणि ते परतल्यानंतर याच्यावरती मुगाची डाळ जी असते ना, ही मी पाव वाटी मुगाची डाळ यामध्ये टाकणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ आहे आणि ती यामध्ये टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. छान पुन्हा एकदा मस्त परतून घ्यायचं आणि याला पाणी टाकायचं नाही. पाणी जर टाकलं तर घोसावळ्याला सर्दी होते, त्यामुळे घोसावळ्याला कधीच पाणी टाकायचं नाही. मस्त मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं, त्याला त्याचं अंगचंच पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता याला छान परतून घेतल्यानंतर मस्त त्याचं अंगचंच पाणी सुटलं आहे. याची चव बघून तुम्ही याचं मीठ कमी जास्त करू शकता. मी अगोदर थोडेसे टाकले आणि चव बघून याला पुन्हा एकदा थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर मस्त मिक्स करून घेतलं मीठ टाकल्यानंतर आणि पाच मिनटं याला छान झाकण ठेवून शिजून घ्यायचं, कारण घोसावळे कोवळे असल्यामुळे झटपट शिजले जातात, त्याला जास्त वेळ लागत नाही. तर माझं पाच ते सात मिनटं हे घोसाळं शिजून तयार झालं. तर बघू शकता शिजल्यानंतर याला मस्त तर्री आलेली आहे. या पद्धतीचं मस्त त्याला दिसायला पण छान दिसतंय आणि चवीला पण तेवढंच भन्नाट झालं होतं. तर मूग डाळीचं घोसावळं एकदम खायला मस्त आणि भारी लागतं. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर बघू शकता हे पूर्णपणे मऊसूत शिजलेलं आहे आणि त्यामध्ये आता छान शिजल्यानंतर त्याला एकदम मिक्स करून घ्यायचं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकायचा आहे दोन ते तीन चमचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्त छान आपलं इथं घोसावळं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता.
तुम्ही हे भाताबरोबर खाल्लं तर अप्रतिम लागतं. नुसतं पांढरा भात त्याबरोबर जर खाल्लं तरी खूप छान लागतं. चपातीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, कशाबरोबरही घोसाळ्याची भाजी अप्रतिम लागते. आणि तुम्ही लहान मुलांना पण ही डब्याला देऊ शकता शाळेमध्ये. अशीच मूग डाळ घालून बनवलेली घोसाळ्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि बनवा, खा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.